स्वराज जंगम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अ, दरवर्षीप्रमाणे अ, प्रत्येक ठिकाणी गणपतीला सार्वजनिक तसेच घरगुती गणपतीच्या ठिकाणी आवडीने विविध देवी देवतांचे डेकोरेशन केले जातात आणि तसंच एक डेकोरेशन आपल्या मित्राच्या घरी पाहायला आलेलो आहोत.
नमस्कार, माझं नाव विजय फडके, विजय बुधाजी फडके. या
ह्या थीमविषयी तुम्ही थोडी माहिती द्याल का?
हा, नक्कीच. मी दरवर्षी नवीन नवीन बनवतो आणि यावर्षी मी गोरा कुंभाराची एक थीम बनवले.
हां. हां.
तसे दरवर्षी बनवतो. दे आमच्या घरी दहा दिवसाचा गणपती असतो.
हां. हां.
तरी देवासाठी काहीतरी आपण एक करायला पाहिजे, ते मी माझ्या काही यांनी करतो कृपेने, देवाच्या कृपेने.
हां.
तर मी हा आज गोरा कुंभाराची मी तुम्हाला एक माहिती सांगू श इच्छितो.
हो. हां, म्हणजे काय दाखवलं आहे कसं?
ते गोरा कुंभाराची अशी माहिती आहे का, गोरा कुंभार हा संत संत असल्यामुळे ते त्यांची पत्नी ती पाण्याला जात असताना ती तिचा मूल तो आपल्या पतीकडे ठे ठेवतो आणि ती पाण्यात जातो.
हां. हां. हां.
ती सांगतो का माझ्या मुलाकडे लक्ष द्या.
बरोबर. हां.
तर गोरा कुंभार हा विठ्ठलाचा भक्त असल्यामुळे तो पत्नीला सांगतो हा ठेवतो, पण तो विठ्ठलाच्या भक्त भक्तीने तो एवढा दंग होऊन जातो का स्वतःचा मूल त्याच्या पायाखाली येतो, तर तो चिखलात जाऊन ते ते चिखलात जातो, तर त्याचा जीव जातो.
हां. हां.
तर ती पत्नी पाण्याहून आल्यावर तिला माहिती होतो का माझं मूल चिखलामध्ये जाऊन तुडवले गेले.
चिखलामध्ये तुडवलं गेलं आहे. हां.
तर ती पत्नी विठ्ठला गोरा कुंभाराला विचारतो का माझं मूल कुठं आहे, तर ती भक्त जर मूल चिखलात जाऊन चिखलात तुडवले गेले आहे.
तुडवलं गेलं. हां.
तर ती विठ गोरा कुंभाराला बोल बोलतो का तुम्ही लक्ष का ठेवले नाही, तर तो गोरा कुंभार बोलतो का मी विठ्ठलाच्या भक्तीने मग्न झालेला होतो, तरी पण मला मना काय माहीत नाही.
हां. भक्तीमध्ये तर
तर ती गोरा कुंभाराला शाप देतो का मी तुमचे तुम्हाला बघणार नाही. तर त्यांचं हां तर तो ते गोरा कुंभार आपले हात दोन्ही हात दोन्ही हात कटिंग करून कटिंग करतात आणि त्यांचा धंदा, त्यांचं घर, घरावर संकट येतो.
हां, बरोबर. हां,
तर घरावर संकट आल्यावर गोरा कुंभार विठ्ठलाकडे भक्ती करतो तर माझं काहीतरी संरक्षण करा. तर हां, तर तो
बरोबर बरोबर. अतिशय उत्कृष्ट हा देखावा तुम्ही इथं दाखव हे दा केलेला आहे आणि याच्यामध्ये तुमची ब भरपूर मेहनत असेल याच्यामध्ये.
हा मेहनत.
अ, आपण तोपर्यंत पुढची पण आहे, थोडं इथले पण माहिती दिले तर बरं होईल.
तर विठ्ठ विठ्ठल स्वतः
म्हणजे
म मदतीला येऊन गोरा कुंभाराची मदत करतो.
म्हणजे त्यांची भक्ती पाहून.
भक्ती भक्ती बघून मदतीला येतो आणि ते मदत करतात आणि त्यांचा घरबार पुन्हा होता तसं चालू होते.
बरोबर. मग अतिशय उत्कृष्ट तुम्ही देखावा दाखवला आहे तुम्ही याच्यामध्ये. आणि अ, ही आवड तुम्हाला कधीपासून आहे?
ही आवड म्हणा पंधरा वीस वर्ष झाली.
हां.
तोपर्यंत मी लहान असतानाच मा आमचे वडील बनवायचे, त्याच्यानंतर माझा भाऊ बनवायचा, नंतर मी मोठा झालो, मग त्यांचं ते बघून मी शिकल शिकलो आणि ते मी आता बनवायला लागलो.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे माझे मित्र येतात, ते पण मला सहकार्य करतात. तसे आमचे भावाचे बारीक जो मुलं आहेत ते पण मला मदत करतात.
बरोबर. हां हां. बरोबर बरोबर. तुला अ, ह्या म, असं डेकोरेशन करण्याची आवड कधीपासून आणि किती वर्ष झाली तुला?
मी लहान असताना गावात जायचो, गावात असं देखावा करायचे, पण ते मी ते बघून मला पण इच्छित झाले की आपल्या घरी पण असं देखावा करायला पाहिजे. तर ते मी आमचे वडील बनवायचे, त्याच्यानंतर भाऊ बनवायचे, ते असे बनवायचे.
हां.
तर त्यांच्यामध्ये मी जाऊन मी ते शिकलो.
हां.
बाहेर गावात जायचे, गावात बनवायचे आमच्या गावात बघून मी मी स्वतः एक प्रयत्न केला आणि त्याला मला एक यश आला.
हां. हां, म्हणजे किती वर्षाचा होता तेव्हा, किती वय होतं तुझं तेव्हा स्टार्ट केलं तेव्हा?
ते ते म्हणा ते तरी पण स्टार्ट असेल पंधरा वर्षापासून मी स्टार्ट केला.
म्हणजे पंधरा वर्ष झाली आता आतापर्यंत.
हां, आत्तापर्यंत मी पंधरा वर्षे हे करतो.
Okay okay.
आणि प्लस मी भारोटमध्ये आमचा स्वतःचा विठ्ठल रखुमाई भारोट मंडळ आहे, त्याच्यामध्ये मी
हां हां.
पुढच्या दोनच आहेत.
हे कलाकारांचं सजावट हे स्वतःहून मी करायचो.
हां, म्हणजे त्याच्यामुळे तुला पुढे आवड.
मग त्याच्या मला ते अगोदर मला ते त्या आयडिया एक झाली आणि मला ते माहिती मिळाली म्हणजे कसं
त्यातला एकही आहे कर ना चालू करून.
बरोबर बरोबर.
करायला पाहिजे, आपण कसं चांगलं दिसेल, लोकांना कसे आवडेल, त्याच्याकडे मी जास्त लक्ष दिलं
हां.
स्टार्ट
आणि ते लोकांना पटलं आणि मला मला वाटलं का हा मला एक चांगलं एक यश आला.
बरोबर बरोबर. किती अ, अ, दिवस लागतात एवढी मेहनत करायला?
हे दिवस मी पंधरा ऑगस्ट झाले का मग करतो, पण ते कसं माझं याच्याकडे लक्ष देतो, हा विचार करतो, एक थीम एक पकडून ठेवतो का म्हणा हे बनवायचे, हे बनवायसाठी काय लागेल, हे कसं लागेल, हे कुठनं आणायचं, मग हे सगळं मी एक विचार करतो.
सुरुवात म्हणजे पूर्ण वर्षभर आधी पूर्ण विचार करावा लागत असेल. हां. बरोबर. हो, बरोबर.
मला ही थीम बनवायसाठी काय काय लागेल, कुणाची मदत लागेल, मग ते एक मी सगळं मित्रांना पण बोलतो, अरे म्हणा तुझी मदत लागेल, पण ते पण म्हणा एवढ्या आवडीने येतात, हेल्प करतात, चांगलं वाटते मला.
बरोबर. हां. हो, नाही मनामध्ये, हो, बरोबर.
आणि त्यांच्या कृपा असेल तर मी हे चांगलं होते ना, देव माझ्या पाठीशी आहे, हे एकदम व्यवस्थित.
बरोबर. नाही, मनामध्ये भक्ती असेल तर सर्व गोष्टी होऊन जातात. बरोबर बरोबर.
बरोबर.
अतिशय उत्कृष्ट देखावा बनवलेला आहे मित्रांनी, त्यासाठी मित्राचे अभिनंदन.
तुमचे पण इथे आल्याबद्दल आमच्या मामाला एक यूट्यूब चॅनलवर म्हणजे लोकांना कळेल का आपल्या घरगुती घरामध्ये सुद्धा चांगले डेकोरेशन असतात, म्हणजे बघायला भेटतील यूट्यूबच्या टाईमने.
डेकोरेशन असतात, हां. बरोबर बरोबर.
तर मी मित्राचे खरोखर धन्यवाद करतो.
हां. नाही तर अतिशय उत्कृष्ट देखावा आपल्या मित्राने बनवलेला आहे. आणि तुम्ही मागे पाहत असाल <clears throat> हे मूर्ती अतिशय सुंदर सुंदर अशी मूर्ती बसवलेली आहे. अ, कुठून ही मूर्ती आणलेली आहे?
तर आमचे भारोटकार जे चित्रकार आहेत ते हरी भारोट कलाकार ते हरिभाऊ म्हात्रे हे भोकरपाडा भोकरपाडशी आम्ही मूर्ती आणलेली आहे.
हां. हां. हां.
भोकरपाडा गाव. आणि भोकरपाडा गावमधनं ही मूर्ती आम्ही नेहमी त्यांच्याकडूनच घेऊन येतो.
बरोबर बरोबर. म्हणजे तुमच्या देखाव्याला साजेल अशी एक मूर्ती अ, बसवलेली आहे.